किती जणांना पंजोबाचं नाव माहित आता? यांना एकाला लक्षात नाही पंजोबाचं नाव. चार आणे लोकांना माहित असेल, 12 आणे लोकांना माहित नाही. पंजोबाचं नाव माहित नाही काहीला, पंजोबाच नाही. पंजोबाचं नाव का लक्षात ठेवलं नाही? याचं कारण होऊन गेलं. कोण नाव घेते सांग. आता कोणती बी दिंडी निघाली, आळंदीला निघू, पंढरीला निघू, गावात दिंडी मिरवणूक निघू, कोण्या दिंड्यामध्ये भजन कोणतं असते? ज्ञानोबा. श्रीमंतीच्या बाबतीत रावण मोठा का ज्ञानेश्वर महाराज मोठे? धनाच्या बाबतीत, बळाच्या बाबतीत रावण कुंभकर्ण मोठेच की हो. पण तेव्हा तेवढे श्रीमंत लोक रावण कुंभकर्ण होऊन गेले. आज कोण्या दिंडीत त्याचं नाव नाही. आपण बोलतो कवा बुवा म्हणे भाजीत मीठ असते पण मिठाचीच भाजी नसते. विठाला विठाला. ते माणसं अंतःकरणात ठेवा वाटतात. समर्पक प्रमाणे उदंडची झाले जन्मोनिया मेले आणि होऊन गेले रावरंक त्याचे कुणी नाव नेघे चराचरी. आज कोण्या दिंडीत भजन आहे? ज्ञानोबा तुकाराम. असं कोण्या दिंडीत आहे का रावण कुंभकर्ण? का श्रीमंतीच्या बाबतीत विशेष झाले पण समाजाकरता कार्य केलं नाही. म्हणून जे लोक समाजाकरता जीवन जगतात त्या लोकांना समाज स्मरणात ठेवतो. अशा समाजा उपयोगी जीवन जगणारे, समाजाकरता अहोरात्र झटणारे नाही नाही, समाजाकरता आपल्या देहाची न पर्वा करणारे जे साधू होऊन गेले त्या साधूपैकी किसन बापू महाराज एक साधू होऊन गेले. आपल्याला एक एकादशीचा उपवास होईना. होते का एकादशी? होईना. पाव पाव किलो शाबू खाते, पाव पाव किलो बगर खाते, डझन डझन केळं खाते, तरी दिवस मावळता म्हणते कस की फिरल्यावरच करत. 14 वर्षाचा काळ काय समाजाकरता त्यांनी त्याग केला महाराज. देह कष्टविती. आणि म्हणून 10वा पुण्यतिथी सोहळा, एवढा समाज, एवढं भजन, एवढं अन्नदान, दर गुरुवारी अन्नदान, दर पौर्णिमेला अन्नदान, दर एकादशीला फराळाचं अन्नदान. आज एवढं अन्नदान होणं, दररोज पोथी चालणं, रात्री रात्रभर शक्ती चालणं, हे सामान्य गोष्टी नाही. या गोष्टी जीवाला घडत नाहीत, जीवाच्या कोणी करीत नाहीत. सामान्य जीव गेला तेरवी पर्यंत लोक आठवण ठेवतात, अरे रे वाईट झालं म्हणतात. तेरवी झाली कुटुंबातले माणसं एक वर्षापर्यंत ठेप्याखाली रडतात, ठेप्याखाली सणावारा सण आला की रडत. एक पोरी झाली, वर्ष श्राद्ध झालं, त्याचा आणि याचा संबंध संपला. परंतु आज किसन बापू 10 वर्ष झालं, आज त्यांची पुण्यतिथी त्यांच्या घरातले लोक साजरी करतात, हे विशेष नाही. त्यांचे चिरंजीव सोहळा करतात, हे विशेष नाही. आज एवढा समाज आणि एवढं भक्त मंडळी जमा होतात, हे विशेष आहे. साठी झाले ब्रह्मांड सोयरे. हे सगळा समाज जमा झालाय ते वैकुंठवासी किसन बापूच्या दर्शनाला आणि त्यांच्या गुलालाला. या समाजावरूनच लक्षात येते किसन बापू हे महान संत होते. किंवा सर्वांनी त्याच्या नावाचा गजर करा. श्री संत किसन बापू महाराज की. अशा नामधारकाचे सोहळे करणं जीवाचं कर्तव्य आहे. काय होते मला सोहळे केल्यावर? साधूचे सोहळे केल्यावर जीवाचा तीन प्रकारचा फायदा होतो. पहिला फायदा, आपली हरपलेली वस्तू संताजवळ सापडते. दुसरा फायदा, आपण त्या पदाला प्राप्त होतो. आणि तिसरा फायदा, पुण्यवान बनवतो. तीन फायदे सांगतो. पहिला फायदा, जे हरपले आपण पै पावे, ते संता ते पाहता गिवसावे, म्हणून वाणावे ऐकावे तेची सदा. पहिला फायदा. दुसरा फायदा, मुक्ता ते निर्धारिता, लाभे आपुलीच मुक्तता, तैशी दीपे दीप पाहता आपुली वस्तू. आणि तिसरा फायदा, पुण्य. बऱ्याच अभंगात साधूच वर्णन. एक सांगू, देवाचं वर्णन कमी केलंय पण संताचं वर्णन गाथ्यात विशेष आहे. कोण्या ठिकाणी संताचेच अभंग. काही 10-5 लोकांनी महाराजाकडे मिळून चर्चा केली, महाराज आमच्या मनात एक शंका आहे. महाराज म्हणजे काय? तुम्ही प्रत्येक अभंगात प्रत्येक चरणात तुमच्या गाथा मी पूर्ण वाचला, संताचेच अभंग, संताकडेच वर. संताला काही केलंय का? तुमच्यावर काही संताचा उपकार आहे का? कारण नियम कसा आहे, कुणी बी कुणाकरता जास्त काही करीत असेल तर समजा पुढी पुढी करीना.
जे माणसं पुढच्या पुढे पुढे करते, लुबरेपणा करतात का नाही, काहीतरी फायदा आहे म्हणलं. कोणी माणसं आता काही उगाच्या उगाच करेना, काही मिळतंय का म्हणाले. मला एकानं काल फोन केला. आता आम्हाला बारामीच फोन येते की नियमाचे. महाराज कीर्तनाची तारीख द्या, कोणी म्हणते नियम द्या, कोणी म्हणते सेवा द्या. आता नमुना नमुना असतो. आम्हाला फोनवरच कळतंय हे शान आहे का घेर आहे. तारीख द्या कीर्तनाची म्हणलं की मध्यम आहे म्हणायचं. खरं फोन केलं की नियम आहे महाराज, तुमची सेवा पाहिजे आम्हाला, बोलण्याची पद्धत आहे. नाही तर नियम पाहिजे म्हणा, तारीख पाहिजे, समजायचं हे नवीन नवीन आहे. काही काही लोक तर लगेच म्हणतात तुमची बिदागी किती आहे, तुमची फी किती आहे. बोलण्याचे प्रकार असतात. मला एकानं काल फोन करताव का, असली पोर सुद्धा करेल नाही म्हणणार. बरेच महाराज आमच्या गावात कीर्तन करतो म्हणून येतात, पण आमचं म्हणणं आहे तुमचं कीर्तन करावं. पण तारीख सांग, फलाने फलाने तारीख, डायरी बघितलो हाय घरी करी का आपण म्हणलं करू म्हणलं कीर्तन, काय हरकत नाही. तुमचं कीर्तन आमच्या गावात होतं म्हणलं, मला किती देता? म्हणलं काय म्हणलास? हा नियमच आहे म्हणलं, आमच्या गावात कीर्तन करणार महाराज पैसे घेऊन जायना, मला देऊनच जाते. काही बी लोक काम करायचे, आपला फायदा काय होईल? फायदा असेल तर माणसं पुढे पुढे करतात. तुका म्हणे लाभ होय तो व्यापार, असं बऱ्याच लोकांचा काही नियम आहे. ऐका तुकोबाराय, तुम्ही साधू संतांचं विशेष वर्णन करायलेत. काय तुमचा फायदा साधू कोण झाला? काय तुमच्याकरता साधू संतांना केलं?